एवढे आल्या काम पच्चीस आहे. हे बघा
आले आले.
भले आली इथे.
अहो, दोन आले दोन.
दोन एक खालची आहे.
हो शेखर इकडे खालचे आहे.
पटकन
धर धर.
रेडी
आले आले दोरपा दोरपाच आला बापा काम. इकडे घे इकडे घे इकडे.
शेखर व्लॉग युट्यूब चॅनल तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलोय रात्री गोऱ्या चिंबोऱ्या पकडायला वैलामध्ये आलोय. तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या किती भेटतात त्या. पोगोल्या टाकून झालेल्या आहेत आमच्या. आता जातो उचलायला, बघतो. व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहणार आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला भेटूया आता पुढे. मित्रांनो मित्र आले ते जोडीला. हे बघा हितेश आहे, भुवन आहे, तेजस आहे आणि हरेश. हरेशला आणले आज. बघूया किती भेटतात चिंबोऱ्या. हरेश भेटेल ना?
भेटतील भेटतील, नक्कीच भेटतील.
हरेशला आणलाय म्हणजे भेटणारच. चला आता बघू पुढे जातोय आम्ही. इकडे टाकल्यात बघूया यासाठी.
तिकडे आला तर
मित्रांनो चाललोय आता उचलायला. हे बघा इकडे टाकल्यात. कुठे आहे रे इथे?
त्यांना पुढं तर अजून पुढं
पुढे आहे का अजून? पुरा इथे एक टाकलंय बघा.
चल अजून पुढं
पहिला तिकडनं उचलत येतो पोगोल्या.
आले आले.
आले.
भले आली इथे.
अहो, दोन आले दोन.
दोन एक खालची आहे.
हो शेखर इकडे खालचे आहे.
काम पच्चीस. धर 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 पटकन धर.
अरे अरे या कर ना.
धर धर.
एक काम पच्चीस इथे.
पकड पकड. धर. या हात दोन आल्या दोन गाईस
पकड. आली रे दोन आली.
दोन या बघा.
दोन आल्या हे बघ.
गप गप गप.
अच्छा जोरपा आला जोरपा
जोरपा झाला.
जोरपा
गाईस.
आली का व्हिडिओ त्याच्यात? याच्यात पण मोठी चिंबोरी येणार. ती बघा आलेली आहे चिंबोरी.
आले आले.
आली आली आली.
आली आलेली आहे मस्त काली काली
बघा
हो काली काली आहे मस्त.
आलेली आहे.
भारी आहे.
पलटी कर.
डायरेक्ट पिशवी आम्ही थैला भरणार आहोत.
इथे पण मस्त मोठी चिंबोरी येणार.
नाही आली,
मग
नाही इकडून बघू दे.
खाली आहे ते.
उचल उचल.
हिंमत काढतो थांब. ही आली.
काय आली आली.
बापा खतरनाक आहे.
हो
चला चला चला, मस्त आलेले आहेत.
एक नंबर एक नंबर आले. हो का पच्चीस केलाय शकऱ्यानी.
शेखर यांनी मस्त काम केलेलं आहे.
याच्यामध्ये दोन
पिशवी तिथंच नको टाकू.
बघू शकता शेताना बेलकरा निघलं. अजून हा ना रे इकडे भरपूर आहे तिकडे बेरकला.
भरपूर. चल आपल्या इथे इथेच तिकडे जाऊ आपण आता.
आम्ही बेरकला खात नाही. आता पुढे जायचं ना आपण. चल
पाचशे.
जनावर गेला थांब, पाचशेला नाही
जनावर जनावर
ते ते पाचशे.
साईडला तिथून इथून चल बैल.
उभी बघ चिंबोरी बघ.
बघा मित्रांनो बांधायला लावले, मस्त मोठीच भेटले बघा. आता एक एक बांधतो. याच्यात आहे ते बघा, एक शेवाला एवढे आले बघा, मस्त आले. काम पच्चीस आहे आज. हे बघा बांधली, आता ठेवतो त्याच्यात. आता एक एक बांधतो आता.
त्या सुद्धा याच्यानं ठेव ना, ठेव त्याच्यानं.
बिलेट त्याच्यानंतर हा ना
व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघतच राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा.
दे दे बाजू धरतो दे.
आज भरपूर आपल्याला चिंबोऱ्या बघायला भेटतील.
इथं मस्त बसून बांधले. इथे येतं तर बरोबर दिसतं की
हे बघा
ही काली काली कुर्ली,
कुर्ली आहे कुर्ली,
काली कुर्ली
काम पच्चीस आहे रे, बेकार काम आहे.
कुर्ल्याच अनुषा
नाईट नाईटला आलो आपण. हे चावल ना, बेकार चावले का? हरेश येतील का अजून?
भरलेले आहेत भरले.
येतील ना, भेटणार ना?
आमच्या शेतावर टाकायला आलं तर भेटणारच ना.
हो हरेशच्या इकडे आलो शेतावर.
अरे नाही तरी आता नाही भरले, आता नवीन भरले ना.
हरेश बोलतो भेटणार. हे बघा मित्रांनो, एका शेवामध्ये बघा किती आली, मस्त कुर्ली डांगे मिक्स आण भारी भेटले. एकच शेवामध्ये आल्यात. अजून उचलायचं बाकी आहे, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो किती येतात ती. अजून आहेत, आता जातो परत एकदा उचलून बघतो, तुम्हाला दाखवतो चिंबोरी किती मस्त आहे. बघा डांग्या बिग साईजचे भेटले मस्त.
घालवलाय तुमच्या तरी मी आणा इसरलो डब्बा तुझा.
मित्रांनो हे बघा आम्ही थंड आणले पियाला. हे बघा खाऊन ते आणले. बसलोय आता, थकलोय थोडा. हे बघा सर्वजण बसले, चिंबोरी बांधायला लागले. अजून उचलायचं बाकी आहे. हे बघा भेटल्यात आतमध्ये, हे बघा भारी भेटले चिंबोरी. अजून बाकी आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. हे बघा खाऊ आणले आणि थंड पियाला बसलो आता. आग पेटवले, मच्छर खूप आहे. मित्र चाललो आता उचलायला, उचलायला चाललो आता पगोल्या. हरेश बा हरेश काम पच्चीस केलंय हरेशने, नुसत्या मोठमोठ्या चिंबोऱ्या काढते.
खाऊ पण मस्त लागतो.
खाऊ आणलेलं ना आणि थंड आणलेलं आणि भूक लागलेली, थोडं बसलेलो. आता चाललो उचलायला परत. दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्या. आता दोन दोन तीन तीन यायला लागल्यात पोगोलीमध्ये चिंबोऱ्या.
आवरा दुसरे पडला तुझ्या आवरा गेला
मस्त डांग्या कुर्ली मस्त मोठमोठे यायला लागल्या.
तेच असतात थोडा जरा तुझं मग आता जरासा गेला ना का सगळा तो पट्टी आली ना का झाला पडले ना रे दोनदा
तुम्हाला दाखवतो आता पुढे.
आली आली
आली आली आली, दोन आले दोन परत गाईच.
दोन आले तर पलटी पलटी तर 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 काम पच्चीस आहे, परत आले.
हो हो थांब तसं तर दाखव.
थैला थैला
थैला टाक, थैला टाक ना
थैला टाक पातळ ना असा.
अरे मला पडती नाही ना करायला.
हो काम पच्चीस करायला आले.
थोडे हरेश काढ. आले आले आले.
आले आले आले.
खतरनाक हरेशने काढले बघा.
हो अरे हो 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 मोठीच कारली.
एक नंबर साईज आहे बघ. साईज बघ चिंबोऱ्याची बघ. एक नंबर आहे हरेश.
चिंबोरी मस्त आहे मोठी.
खतर घे रे.
हो हो घे थैला म्हण, थैला म्हण आपला थैला भरायचा आहे.
त्यांना बांधते थांब. बांधतो जरा. एक नंबर हरेशने काढले. हरेशवर मार. दाखव हरेश.
हे मित्र सर्व
चिंबोरी काढलेली आहे मोठी एकदम.
मस्त
बांध तिला बांध.
काम पच्चीस झालेला आहे. आता बांधतो तिला आणि टाकतो थैल्यामध्ये.
थैला दाखव रे आपला, थैला दाखव. कर भरलं का?
थैला बघ काम पच्चीस केलाय.
भरत आणलंय. हो
एकच आहे का नाही दोन आहे.
आले आले आले.
आले आले केले खतरनाक आहे का?
हो
पकड पकड शेखर पकड तो.
काम पच्चीस आहे.
काय पकड चावल थांब.
नाही टाक थैल्यान टाक.
तर टाक टाक थैला टाक, थैला भरायचा आपल्याला.
बांधाय पाहिजे होती ती सुट्टी कुठे टाकते?
नाही ते बांधून.
परत तेच जागेवर टाका का? तेच जागेवर. हे कर दोन कर दोन याच्यान. हो आले आले आले.
आले आले आले.
अरे त्या परला
पडली पडली कुठे गेली?
पलाली पलाली.
कुठे ही बी हाय
नाही नाही थांब हाय.
हा पकडली पकडली, तिने पायाखाली पकडली.
कुठं आहे? तुला गेली काय?
हाय हाय होती बघ.
कुठं नाही र, मी चमकवलेली.
पडली वाटतं.
जाऊन दे.
ह्याच्यान दोन कार दोन
हॅरी दोन कर याच्यात.
दोन दोन आले आले आले.
आले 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 आले.
हो कारली कारली मस्त आहे.
हॅरीने परत काढली मस्त. हे बघा
दे बांधी.
मस्त काली काली ब्लॅक आहे ती पण.
बांधी.
आणि पूर्ण आपला
टाक त्याच्यात टाक.
घे टाक टाक तशी तशी टाक.
खाना पण पूर्ण खालेला आहे.
ती पडली.
पकड पकड शेखर, सोडू नको तिला.
खाना खाला का? अरे त्या बघ
पूर्ण खालेला आहे खाना.
माहित नाही. परत आलो मित्रांनो. खालशी खात खालाय खालच्या
खालची घालाय बघ. मी टाकला नाही.
खालशी बघ त्या टाकलं.
त्याला खालशी खाना खाते त्या चिंबोरा.
बघोली मी टाकली.
मित्रांनो खालशा खातो.
हेरी जोरपा कारला.
चार दोन तीन आली जोरपा खतरनाक काम आहे.
आले आले दोरपा जोरपाच आला. बाबा काम इकडे घे इकडे घे इकडे.
हॅरी होता ना हॅरी.
हो जोरपा करला जोरपा.
जोरपा काढलेला आहे.
हे बघा
हे बघा मस्त
थांब आता बांधू.
थांब बांधू थांब तसंच ठेव.
साईज पण मस्त मोठी आहे.
तसं
वरती ठेवतो वरती ठेव.
मस्त साईज मोठी आहे.
फेकून नको ठेव ना वरती ठेव. वरती.
हॅरीने काम पच्चीस केलाय.
दोन आले इथं.
हॅरी
हो काम पच्चीस.
आता दुसऱ्यामध्ये पण काढणार.
अजून आहेत तिकडे पगोल्या. उचलू आम्ही. कार तू पण जोरपा कर.
मी पण काढतो ना. जोरती चाललं ही बघ.
आलेला आहे जोरपी आलेला आहे.
हो
खतरनाक परत आलं तू.
वा वा मस्त.
जोरपी. हो साईज बारकी आहे, बारकी जोरपी आहे जरा बारकी.
इकडे घे वरती घे.
ही बघ पण आहे भारी आहे बघ.
बारकी कौला म्हणा
भारी आहे.
कुर्ल्या आणि कुर्ल्या कुर्ल्याना टांगे आहे.
कुर्ल्या कुर्ल्या कुर्ल्या.
काम पच्चीस आहे.
त्याच्यात टाके थैला घेऊन ये इसके.
हे बघ हितेश
हो
काम पच्चीस. हे बघा मित्रांनो चिंबोऱ्या बघा. हे बघा केवढ्या आल्या. काम पच्चीस आहे. हे बघा खतरनाक काम आहे.
असंच विकायला जायचो आता.
हे बघा एक नंबर.
मोठ्या मोठ्या चला आता.
हॅरी काम पच्चीस ना?
आमच्या शेतावरच्या चिंबोऱ्या भरपूर मोठ्या भेटलेल्या आहेत.
हो खतरनाक काम आहे.
काल्या काल्या आहेत, मस्त काल्या काल्या.
हे बघा केवढ्या भेटल्या. आता जातो आम्ही घरी. खूप पकडल्या मस्त बरोबर. अजून याच्यात आहेत, हे बघ, बांधायचे आहेत.
बांधायचे आहेत.
हे बघा आतमध्ये आहेत अजून भरपूर. चला आता जातो घरी, टाईम पण खूप झालेला आहे. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.